आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तराखंडच्या देहरादून इथल्या महाराणा प्रताप स्टेडियमवर अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचं आज उद्घाटन केलं. ग्रीन गेम्स ही यंदाच्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेची मध्यवर्ती संकल्पना असून उत्तराखंडचा राज्यपक्षी मोनाल यावरून प्रेरणा घेत माऊली हे क्रीडा स्पर्धेचं शुभंकर चिन्ह निवडण्यात आलं आहे. यावेळी ते म्हणाले की देशाच्या कानाकोपऱ्यातून हजारो तरुण उत्तराखंडमध्ये एक भारत श्रेष्ठ भारतचं अतिशय सुंदर चित्र प्रतिबिंबित करून आपली क्षमता दाखवणार आहेत. यावेळी राष्ट्रीय खेळांमध्ये अनेक स्वदेशी आणि पारंपरिक खेळांचा समावेश करण्यात आला आहे. पुढील महिन्याच्या चौदा तारखेपर्यंत उत्तराखंडच्या आठ जिल्ह्यातील अकरा शहरांमध्ये हे आयोजित केले जातील. यात पस्तीस खेळांच्या एकूण सत्तेचाळीस स्पर्धा आयोजित केल्या असून खेळाच्या औपचारिक उद्घाटनापूर्वी सव्वीस जानेवारीपासून उधमसिंह नगरमधील गोलापार इथं ॲट्रियाथलॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, ज्यात मणिपूर आणि महाराष्ट्रानं पहिलं पदक जिंकलं. नागपुरातील मनीष नगरला वर्धा मार्गाशी जोडणारा बहुप्रतीक्षित रेल्वे भुयारी मार्गाचं आज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. एकूण तेहतीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या या भुयारी मार्गाचं मार्गाची लांबी एकशे नव्वद मीटर असून रुंदी आठ मीटर आणि उंची चार मीटर आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फीत कापून हा बहुप्रतीक्षित भुयारी मार्ग नागरिकांसाठी खुला करण्यात आला. शहरातील मनीषनगरला थेट वर्धा मार्गाशी जोडणारा रेल्वे भुयारी मार्गामुळे हजारो नागपूरकरांचा प्रवास सुकर होणार आहे. नागपूर इथं आयोजित अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या त्रेपन्नाव्या प्रांत अधिवेशनात उद्घाटक म्हणून बोलत असताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत वक्तव्य केलं. संघर्ष म्हणजे काय ते अभाविपनं शिकवलं असल्याचं सांगत ते म्हणाले, सामान्यातल्या सामान्य विद्यार्थ्यांमध्ये असामान्य गुण निर्माण करण्याचं कार्य विद्यार्थी परिषद करत असून या अधिवेशनात ते मुख्यमंत्री म्हणून नव्हे तर एक जुना कार्यकर्ता म्हणून बोलत असल्याचं सुद्धा वक्तव्य केलं. राष्ट्रीय परीक्षा संस्थेतर्फे घेतली जाणारी सर्व केंद्रीय आणि सहभागी विद्यापीठांमध्ये पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमांसाठीची प्रवेश परीक्षा तेरा ते एकतीस मार्च दरम्यान होणार आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख एक फेब्रुवारी असून इच्छुकांना exams dot N T A dot A C slash C U E T P G या संकेतस्थळावरून अर्ज करता येईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. तोपर्यंत नमस्कार.